अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाच्या घरात भिंतीवर घड्याळ टांगलेले असते. आपल्या दिवसाचा दिनक्रम ठरवण्यासाठी या घड्याळीचा सर्वात मोठा वाटा असतो. वास्तुशास्त्रात घरातल्या अनेक वस्तूंना विशेष महत्त्व आहे. त्यापैकीच एक वस्तू म्हणजे घड्याळ आहे. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक वस्तूसाठी काही विशिष्ट दिशा सांगण्यात आली आहे. वास्तुशास्त्रात या सगळ्याचा संबंध ऊर्जेशी जोडण्यात येतो. घरात योग्य दिशेला लावलेल्या घड्याळामुळे अनेक लाभ होतात, तर या उलट चुकीच्या दिशेला घड्याळ लावल्यास त्याचा नकारात्मक परिणाम होतो आणि परिणामी वास्तुदोष निर्माण होतो. जाणून घेऊयात घरात घड्याळ लावण्याची योग्य दिशा कोणती आहे. तसेच घड्याळाशी संबंधित काही महत्त्वाचे वास्तुनियम पाहूयात. घड्याळाशी संबंधित काही महत्त्वाचे वास्तुनियम. वास्तुशास्त्रानुसार भिंतीवर घड्याळ पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवणे शुभ मानले जाते. पूर्व आणि उत्तर दिशामध्ये सकारात्मक ऊर्जेचा मुबलक संचार असतो. या दिशेला घड्याळ ठेवल्याने वेळेचा शुभ लाभ होतो. त्यामुळे प्रगतीचे मार्ग अधिक भक्कम होतात. पूर्वेकडील भिंतीवर घड्याळ लावल्याने देवी लक्ष्मी घरात येते. याशिवाय घरात राहणाऱ्या लोकांच्या मनात सकारात्मक विचार येतात. तर घराच्या दक्षिण दिशेला घड्याळ ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा सर्वाधिक प्रभाव पडतो. त्यामुळे दक्षिणेकडील भिंतीवर कधीही घड्याळ लावू नये. घराच्या कोणत्याही दरवाजावर घड्याळ असल्यास ते ताबडतोब काढून टाका. वास्तविक त्या घड्याळाखाली जाणारी कोणतीही व्यक्ती नकारात्मक ऊर्जेने प्रभावित होते. त्याचबरोबर घरातील एखादे घड्याळ तुटले असेल तर तेही काढून टाकावे. खराब घड्याळ आणि थांबलेले घड्याळ हात नकारात्मक ऊर्जा दर्शवतात. वास्तुशास्त्रानुसार तुटलेले किंवा थांबलेले घड्याळ कधीही घरात ठेवू नये. घड्याळ बंद ठेवल्याने गरिबी वाढते. त्याचवेळी एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रगती खुंटते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काळ्या, निळ्या आणि लाल रंगाची घड्याळे लावू नयेत. तर हलक्या हिरव्या, तपकिरी आणि पिवळ्या रंगाचे घड्याळ घालणे शुभ मानले जाते. भिंतीवर घड्याळाची वेळ पुढे किंवा मागे सेट करू नका. घड्याळ चुकीची वेळ दाखवत असेल तर ते ताबडतोब दुरुस्त करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.